पंढरपूर तालुक्यातील आठ जागा आणि माढा मतदारसंघातील माझ्या असणाऱ्या पाच आणि कुर्डू सहा अशा सगळ्या ठिकाणी आम्ही अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर आमची शरदचंद्र पवार साहेबांची तुतारी या दोन्ही पक्षाचं एकत्रित आम्ही आघाडी करून निवडणूक लढतोय आणि सर्व ठिकाणी त्या ठिकाणी स्वच्छ, चांगले आणि कर्तबगार असणारे त्या ठिकाणी उमेदवार, त्यातल्या त्यात विशेषतः तरुणांना आणि माझ्या मायमाऊलींना त्या ठिकाणी आम्ही संधी देतो.
तुतारीवर किती असतील सगळेच घड्याळ?
नाही, आपण मिक्स मॅचअप केलंय. काही ठिकाणी वर घड्याळ असेल तर खाली तुतारी, तुतारी वर असेल तर घड्याळ, त्या ऍडजस्टमेंटनुसार आम्ही त्या ठिकाणी एकसंघ स्वरूप.
दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर काही राष्ट्रवादीतले नेते ते आता राष्ट्रवादीची साथ सोडताय, कमळ हाती घेत आहे, काय त्यांना भीती वगैरे जाणवली का काय?
संपर्क झालाय त्यांच्याशी?
भीतीपेक्षा त्यांना आता डबल बारी आली, कारण सगळे पक्ष फिरून आता डबल एक रिपीट राऊंड चालू आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं काय अवघड ही वाटत नाही.
काही प्रदेशाध्यक्षाकडे तक्रारी केल्यात, आम्हाला बी फॉर्म मिळाली नाही.
त्यांनी माझ्याकडे मागायला आले असते तर ठरवलं असतं, पण आलेच नाहीत मागायला.
भगीरथ भालके बरोबर युती होणार आहे.
आमची बोलणी सुरू आहेत. आता जागा अर्ज भरल्यानंतर त्याच्यावर आम्ही काही जागेवर मागं पुढे सरकारचं ठरलं तर आम्ही करू.
या निवडणुकांमध्ये या निवडणुकांमध्ये ऊस दराचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात पुढे येणार आहे, कसं आपण सामोरं जाणार?
हो, आपण बघितलं असेल ऊस दराच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर विठ्ठल कारखान्याने जेव्हा विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळीची काय अवस्था होती. विठ्ठल कारखाना बंद असताना दोन हजार बावीसशे होता. विठ्ठल कारखाना सुरू झाला पहिल्या वर्षी आम्ही पंचवीसशे रुपये दिला. त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही काही कारखान्यांनी पंचवीसशे जाहीर केला, आम्ही पंचवीसशे पन्नास, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजारापर्यंत गेलो. गेल्या वर्षी आम्ही अठ्ठावीसशे रुपये त्या बाकीच्यांनी दिले, आम्ही अठ्ठावीसशे तीन रुपये दिले. परत बाकीच्यांनी शंभर रुपये दिले, त्यांचे झाले ते एकोणतीसशे. मी आज तीन हजार तीन रुपये दिले. त्या ठिकाणी गेल्या वर्षी देखील आम्ही शंभर रुपयाने पुढे आहे. आत्ता देखील आम्ही आपण बघितलं असेल काही कारखान्यांनी अठ्ठावीसशेनं चालू केला, कुणी अठ्ठावीसशे पन्नास केला, कुणी अठ्ठावीसशे पंचावन्न केला, आम्ही अठ्ठावीसशे पंच्याहत्तर केला. मग शेतकरी संघटनेच्या मागणीवर आम्ही तीन हजार एक रुपये गेलो. आणि कारखाना त्या ठिकाणी चालवत असताना विठ्ठल कारखाना चालू झाल्यामुळे दराची स्पर्धा सुरू झाली. हे त्या ठिकाणी सगळ्या सभासदाला, शेतकऱ्याला मान्य.
लोकसभा, विधानसभा आणि त्यानंतर आता नगरपालिकेमध्ये देखील भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी पिछाडीवरती राहायला लागला. आता देखील तुम्ही पूर्णपणे कमळ जिल्ह्यातून संपवणार?
नाही, मुळामध्ये ही निवडणूक आपण बघितलं तर आता तिथं जी चालली ती ही पूर्वपारंपरिक आहे. तिथं जी काही स्वतःला ही निवडणुकीत बघितलं प्रत्येकजण आपल्या घराला, माझ्या पोराला, माझ्या बायकोला, माझ्या घरात त्या ठिकाणी त्याच्यासाठी कुठल्याही पक्षात जाते, त्या पक्षासाठी त्यांना काही घेणं देणं नाही. त्या ठिकाणी सगळी निवडणूक ही स्वतःसाठी त्या ठिकाणी चालू आहे. आणि मग आपण एका बाजूने बघितलं तर माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जागा त्या ठिकाणी आम्ही पंढरपूर तालुका आणि माढ्यामध्ये त्या ठिकाणी एक हाती घेऊ. आणि कारण ही जी सगळी लोकं आता एकत्र आली ही सगळी विधानसभेला होती, तरी देखील तीस हजार सहाशे मतांनी निवडून आलोय.
म्हणजे भारतीय भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ होईल.
गोपाळपूर गटाला गोपाळपूर गटाला देणार का उमेदवार?
नाही, माझ्या समोर असलेले दोन्ही प्रस्थापित नेते त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी घरी बसवायचे, त्यांच्या विरोधात आमची सर्व आघाडी आहे.
भारतीय जनता पार्टीचा सुपडाचा
आबा, नगरपालिकेप्रमाणे दबाव तंत्र जर भाजपने सुरू केलं जिल्हा परिषदेला तर काय भूमिका राहणार आपली?
नाही, मुळामध्ये आता आम्ही पक्षाच्या अधिकृत उमेदवारावर भरले आणि दबाव तंत्राचं जी काय आपल्याकडनं माहिती मिळते ते आता कुणावर काय कशा पद्धतीनं त्याचं प्रत्येकाला माहिती आहे आणि अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी राहत नाही.
गोपाळपूर गटाला
आठ उमेदवार कसे असतील?
गोपाळपूर गटाला उमेदवार देणार का?
नाही, आता आम्ही सगळे त्या ठिकाणी अर्ज भरले.
आणि युती होणार का भालकेंबरोबर युती होणार का
आठ आठ उमेदवार कोण कोण असतील?
हा
फायनल?
पंढरपुरातले आठ उमेदवार कोण असतील?
नाही, आता नावं तुम्हाला कारण तीन वाजता त्याची बीफॉर्म सगळ्याला मिळाल्यानंतर आपल्याला यादी मिळेल.
भालकेंबरोबर युती होणार, भालकेंबरोबर युती होणार.
चर्चा चालू आहे,
चला ओके,
चर्चा चालू आहे.
चला ओके, thank you.
पालकमंत्र्यांकडून कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न.
झालाय प्रश्न.
असं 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 तुम्हाला कोणी सांगितलंय त्याची जरा मला माहिती द्या.
दोन आमदारांनी असा आरोप केला की पालकमंत्र्यांनी दबाव टाकून हे
त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली होती, त्यामुळे मी त्यांना देखील सांगितलं तसं काय नाही, कारण मोठ्या एवढ्या निवडणुकीमध्ये एवढे मोठे नेते एवढ्या खालच्या लेवलवर येत नसतात. ते कारण नसताना त्या ठिकाणी वातावरण तयार करून स्वतःला काहीतरी हे करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, परंतु तो गैरसमज आहे.
परिवारातले.
नगरपालिकेला तुम्ही ऐन टायमाला माघार घेतली, तो दबावच होता बोललं जातं, मग ती खोटे होतं का?
सगळ्यात महत्त्वाचं बघा, आम्ही त्यावेळेस युती करत होतो, आघाडी आमची त्यांची झाली होती आणि मग एकत्र लढायचं ठरल्यानंतर मग काही वाटाघाटी चर्चा झाल्या नाहीत, म्हणून त्या ठिकाणी आम्ही विचार केला की ह्याचा फायदा दुसऱ्याला होऊ नये. मग आज माझ्यासोबत आलेल्या काही उमेदवाराला त्या ठिकाणी थांबणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांच्यासाठी मला ती काही उमेदवारासाठी लढावं लागलं. आणि मी जर त्या ठिकाणी पूर्ण यांची आघाडी ही केली असती तर काय रिझल्ट आला असता तुम्हाला माहिती
विधानसभेला घड्याळाला विरोध होता, आता घड्याळ.
प्रस्थापित लोक
नाही. विधानसभेला जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या पक्षावर वेगवेगळे लढले होते. आता जे त्या ठिकाणी ह्या पक्षात होते, तिकडून होते, तिकडून होते, ते आता कुठं चालले? ह्याच्यात बघा, पक्ष माझ्या दृष्टीनं स हे एक पार्टी म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या रिलेटेड पार्टी आणि त्याच्या विरुद्धची पार्टी ही त्या ठिकाणी या पंढरपूर तालुक्यामध्ये आतापर्यंत चालत आले. आणि मग प्रस्थापित चाळीस वर्षाची त्या ठिकाणी सत्ता जर बाजूला काढायची असेल तर त्या ठिकाणी एकसंघ, काही दिवसापूर्वी आपण जी नारा देतो तो विठ्ठल परिवार एक आला पाहिजे, का तर त्या स्वतः स्वार्थ होता. आता काय माहिती आहे का, सगळं सोडून नको त्याकडे नको ते जात असतील आणि ज्याच्यासाठी आयुष्यभर लढली त्यांच्या जर वळचणीला जाऊन बसलं तर यांचा विचार कसला? मग ज्या लोकांनी शरदचंद्र पवार साहेबांचा पुरोगामी विचार त्या ठिकाणी जपला होता, मग यांची काय पायमळणी केली जाते का? आणि मग मला जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, मला काहीतरी मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी त्या ठिकाणी सगळे ऍडजस्टमेंट करतात.
माढ्यामध्ये शिंदे बंधू सगळे एकत्र आले तुमच्याबरोबर,
पहिलेच एकत्र होते ना,
संजय मामा देखील आता तुमचे घड्याळ जरी असलं तर ते रश्मी बागल बरोबर युती करतात.
म्हणजे ह्याचा अर्थच तो आहे ना, म्हणजे कोण कुठं आहे, कुठल्या पक्षात आहे ह्याच्यापेक्षा पारंपरिक लढाई आहे त्या. माझी शिंदेविरुद्ध लढाई आहे, तिथले प्रस्थापित आहे, इथं जे प्रस्थापित आहे त्यांच्यावरच आमची लढाई.
प्रस्थापित नेते तुमची कोंडी करून पाहतात, तुमचे उमेदवार फोडायचा प्रयत्न काही करायला लागले
नाही, हे सगळं करून बघितलंय, आता अनुभव भरपूर आलाय, त्यामुळे सगळ्याला सबस्टिट्यूट अर्ज भरून ठेवलेत, त्यामुळे त्यांचीच कोंडी करू आम्ही.
ओके.